तर नमस्कार सगळ्यांना. तसा काही काही नाही व्हिडिओ. तर आज बघा, आज गौराया आज आपल्या इथं राहतात मुक्कामी नाही का. लक्ष्मी काल आले, आज राहतात. तर आज छानपैकी सगळं आहे जेवण आले या. तुमची तिथं त्या आदर बघा सगळ्या मैत्रिणी माझ्या. हे ताट बघा पुरणपोळीचा सगळ्यांच्या घरचं जेवण आले मला.
एक, दोन, तीन.
तिथं दोन, तीन, हे घेतले बघा मला. अशा बघा काही स्वयंपाक केलेला नाही आज तर.
हां.
तर अशी बघा आपण माणुसकी अशी जपायची असते. तर माणसाचं कसं असतं, तर आयुष्यात आलं तर फक्त नाव कमवून जायचं असतं.
हां.
इस्टेट तुमचा पैसा ही कुणी संग घेऊन जाणार नाही. प्रेमाचं दोन शब्द बोलायचं आणि जर चांगलं आयुष्यात असं नाव कमवून माणसाने जायचं असतं.
बर.
तर आता माणुसकीच्या नात्याने आता आलं का नाही मला एवढं थोडंसं आता का तुम्हाला तर माहिती काय करा येत नाही स्वयंपाक. तर आज संध्याकाळ त्यांना टाईम नाही सगळ्यांना येणार तरी काल करून स्वयंपाक करून घरपोच ताट आणून दिले बघा मैत्रिणीने माझ्या.
पोळी, भात, आमटी, पापड, भजी प्रत्येक ताटातनी.
कुरडे कुरडे पापडी, गणपती बाप्पाला सुद्धा निवड ताट आले आज.
कुरडई. गणपती बाप्पाला पण ताट.
गणपती बाप्पाला बी आज आले ताट त्याच्या नशिबाने.
हा, ताट. बघा तर म्हणजे आता जेवणाचा बेत नव्हता दाखवायचा, पण आता व्हिडिओ काढणार ना नाही का, म्हणून इतर हे बघा हा असा जेवणाचा बेत.
हे सगळ्यांनी जेवण करा
आणि तिकडे काय लागले टीव्हीला? लक्ष्मीचे लक्ष्मीच्या पावलांनी मालिका लागल्या मस्तपैकी.
पावलांनी मालिका बी लागली बघा लक्ष्मीच्या पावलांनी.
आणि सर्वांनी जेवण करायला या. आजचा बेत आपला कसा वाटला नक्की सांगा, आहे का नाही?
चांगलं आहे. बाय सगळ्यांना.
बाय.